कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो <clears throat> पहा, आत्ता मी आत्याच्या घरी गेली, तिकडून आले. जाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे, पुन्हा येताना थोडंसं काय तिकडचं वातावरण वगैरे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. अजूनही थोडंसं निघताना आत्याचे कसे डोळे भरून येतात, सारखी रडत असते, वय झालेलं आहे तरीसुद्धा ठणठणीत आहे. फक्त जरा काय वयाच्या मानाने जरा लक्षात येत नाही तिच्या काही गोष्टी, काय बोलायचं काय नाही. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये.
रावण.
तिकडं बघ, तिकडं बघ.
आ?
<laughs> जाऊ का? जाऊ?
नाही राहा की.
परत येते माघारी राहायला.
बर.
पुरी कुठं चालले नाही लोक?
ए बाई!
तिथे यांना कोणतं तिकडे जायचं नसतं, मम्मी संग जायचं, मम्मी थोड्या वेळाने यायची या.
चला, बंद करा, बंद करा, बंद करा.
काय नाही. नको.
जाऊ का?
भेटून येतो.
जा मग पाठीशी उरकून.
हा हा, लगेच निघते.
पुन्हा गाड्या अंदाज मिळत नाही त्या, नाहीतर राहा.
मग परत म्हणलं संध्याकाळी येते माघारी असं म्हणल्यावर मग काय नाही, राहते म्हणल्यावर मग राहिलीच असते.
काय फोन करून सांगायचं. टाकायचं बी पण.
हिरव्या हिरव्या शेतांची झाडे घनदाट, काय म्हणतात सांगू कसा दिसतो खंडाळ्याचा घाट. खंडाळ्याचा नाही, हा जेऊरचा घाट आहे,
वांगीचा घाट.
वांगीचा घाट, सॉरी सॉरी, वांगीचा घाट. बघा किती छान क्लायमेट आहे. हे गाव आहे वांगीचं, हे गाव आहे, फार मोठं गाव आहे. एका गावचे 4 हिस्से झालेले आहेत असं म्हणतात. पहा किती मोठा ग्राउंड आहे, किती मोठी शाळा आहे ही जेऊरची शाळा.
म्हटलं मग आता थोडा वेळ थांबावा. काय त्या तळ्याचं नाव काय? उजनी. भाग आहे हा उजनी. उजनीचा भाग आहे, त्यामुळे एवढी सगळीकडे हिरवळ हिरवळ पसरलेली आहे. आहे का इकडच्या लोकांना काय कमी? बघा, जिकडे तिकडे केळीच केळी, दुसरा काय विषयच नाही. छोटी केळी, मोठी केळी, केळीच केळी. भाग म्हणजे अप्रतिम, डोळ्यांचं पारणं फिटत. तरी आपण नदीवर गेलो नाही, एखाद्या वेळेस नदीवर जायला पाहिजे होतं. रस्ता पण काय सुंदर वाटतोय बघा, किती छान, अप्रतिम गुलमोहर, रस्त्याची शोभा वाढवणारा गुलमोहर. हे कशाचं काय आहे?
यात्रा
इथे यात्रा आहे ती भगवान बाबा मंदिर आणि हा छोटासा ब्रिज.
भगवान बाबाचं मंदिर.
आपण शेलगाव पार केलेला आहे. हे जेऊर रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन इथपर्यंत गेलंय रेल्वे स्टेशन जेऊरचं. बरीच झाली सुधारणा. जेऊरचा बोगदा.
कोल्हापुरी चप्पल भेटतील आमच्याकडे.
घ्यायची काय आईस्क्रीम वगैरे?
मित्रांनो, आले मी आता माझ्या आत्याच्या घरून आले. आता आले मस्तपैकी थंड पाण्याने आंघोळ केली, फ्रेश झाले. आपल्याला 2 टाइम आंघोळीची सवय आहे. आणि आहे की नाही जगातली सुंदर स्त्री, तेवढं एकच राहिले शेवटचं, म्हणजे जे माझे आहेत ना वडील, काकी, आजी जे असतील त्यांच्यापैकी ते शेवटचं म्हणजे माझ्या आत्याच आहे. बाकी आत्याशिवाय दुसरं कोणी नाहीये. तिला ऐकायला येत नाहीये, तिची फार सेवा होते. तिची सून आहेत आणि मुलंही तिची फार सेवा करतात. तिला ऐकायला येत नाहीये, फार रागीट आहे. तिने असं जे म्हटलं ना तिने तिला लगेच पाहिजे. जेवायला द्या ग, <laughs> लगेच जेवायला समोर पाहिजे आणि ते म्हणाल तसं. मग ते तरी पण ते मीठ पण जरा कमी जास्त असेल की मग जेवणार नाही, राग येतो तिला, फार राग येतो. आणि कसं आता वय झालंय ना, वयाच्या मानाने चिडचिड होतं आणि राग कोणाला येतो, चिडचिडपणा कोणाला कोण करतं, जे जास्त कष्ट घेतलेले असतात त्यांनी, ज्याच्या त्याच्या परीने कष्ट केलेले असतात, ज्याच्या त्याच्या दिवस असतात होते ते कष्ट करायचे. आता एवढं चांगले सगळे दिवस आहेत, पण वय नाहीये राहिलेलं. खरं हो, आपण पैशाने खूप काही करू शकतो, माणूस खूप काही करू शकतो, पण पैशाने ती वेळ घेता येते का विकत आपल्याला? ते दिवस येतात का पुन्हा? ते आपले वय येते का? ते आपलं तारुण्य, तारुण्यपणामध्ये माणूस किती काटकसर करतो, किती काटकसर करतो. वेळेवर खात नाही, मनाला वाटेल तसं राहत नाही, कुठल्या गावाला वगैरे कोणाकडे जात नाही, नातेवाईकांकडे जायला वेळ भेटत नाहीये का? किती स्ट्रगल असतो लाईफ प्रत्येकाच्याही, माझ्याही तसंच आहे, तुमच्याही असेल. पण मी एवढं सांगू इच्छिते की थोडासा तरी वेळ स्वतःसाठी द्या. आणि आत्ता मी माझ्यासाठी वेळ देतीये, ह्याच्या आधी मी दिला नव्हता. अहो परिस्थिती अशी असते ना, आपण असं म्हणतो ना, हे म्हणणं सोपं आहे, पण नाही आपण आपल्याला वेळ देऊ शकत. अशी परिस्थिती असते ना की आपल्याला फक्त असतं आजचा दिवस गेला, आता उद्याचा कसा जाईल, आणि चला धावपळ असते, माझं हे काम ते काम, ऑफिसचं काम, घरचं काम. पुन्हा मग कधीतरी आपली मेड येत नाही, जी आपल्या घरी बाई असते, कपडे भांडे जे काय करत असते, ती कधी येत नाहीये. ती नाही आली का किती मग <laughs> ज्याचं त्यालाच माहिती आहे किती म्हणजे हे होतं ना, त्रास होत, त्रासदायक गोष्टी आहेत. तेव्हा आपल्याला भेटत नाही वेळ. आणि तेव्हा ह्या गोष्टी काय डोक्यामध्ये नसतात, तेव्हा आपल्या अंगामध्ये रक्त असतं, एकदम गरम रक्त, आणि आपल्याला स्फूर्ती असते. पण हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी मागे पडतात. मग आपण विचार करतो, आपल्याला वेळ देतो आणि तेवढी वेळ पण असते. नंतर कालांतराने मुलंही मोठे होतात आपल्याला, आणि नंतर मग आपलं शरीर थोडंसं शांत होतं, शरीराची गती शांत होते आणि मग आपल्याला सगळं आठवतं. मग आपल्या मनासारखं होत नाही, चिडचिड होतं. आता कसं आपल्याला सगळ्यात राजा जीवन जर जगायचं असेल, राजा जीवन, शाही जीवन, तर हे तारुण्य आहे. बालपणामध्ये पण आपण द्या हे द्या असं म्हणतो आई वडिलांना वगैरे, ते पण भारी असतं बरं का. आणि म्हातारपणी पण तेच आहे, पण मधलं आपल्या मनासारखं जगणं असतं. तारुण्य म्हणजे आपल्या मनासारखं जगणं असतं. तर अशा प्रकारचं हे आपण वरिष्ठांना बघतो तेव्हा माझ्या मनामध्ये असे विचार येतात हो, ते मी तुमच्या पुढे मांडते. आणि जेव्हा आपण स्वतः कमवतो ना, भले आपण 10 रुपये कमवले, आपण स्वतःची कामं करतो, आपल्याकडे राहतं, तेव्हा आपण किती खर्च करतो, आपण काय करतो, आपलं अनलिमिटेड असतं ते. आणि जेव्हा आपल्याला मुलं म्हणतात की आता तुम्ही कामं नका करू, आम्ही आहोत, म्हणतात ना, प्राऊड फील होतं तेव्हा. पण नाही, माझं म्हणणं असं आहे की आपण आपली जे आपलं काही काम असतं ना, माणसाने बंदच करू नये. का? मुलांचं कसं, मुलं आपल्याला देतात, भले आपल्याला पॉकेट मनी महिन्याला 5,000 10,000 काही का असो ना ते देतात, ठीक आहे. पण आपले जे आपलं रुटीन चालू असतं ना, जी आपली कमाई असते ना, त्यापेक्षा ती आपली कमाई जास्त असते. कारण का समजा बाय चान्स मध्येच लागले तर आपल्याला कसं वाटतं, नको आताच त्याने दिले होते, आता पुन्हा नको त्याला मागायला. मग माणूस कुठेतरी मन मारून राहतं. आणि स्वतःकडे असल्यावर आपल्याला माहिती की आपल्याकडे किती आहेत, आपण किती खर्च करू शकतो. आणि म्हणून साठी जे आपलं रुटीन आहे ना ते बंदच नाही करायचं. जे आपले कामधंदे आहेत ना, जोपर्यंत आपले हातपाय चालतात ना तोपर्यंत बंद नाही करायचं, तोपर्यंत कामं करत राहायचे. पण कसं आहे, परिस्थितीनुसार माणसाला सगळ्या काही गोष्टी विसरावं पण लागतात, काही गोष्टी विसरावं लागतात. जे वाईट असेल ते विसरून जायचं, डोक्यात घ्यायचं नाही. भनभन होते डोक्यात, परत भनभन होते. का हे असं मी बघते ना, माझी आत्या झाली, आणखीन आहेत, असं नाही एक प्रौढ व्यक्ती आहे, परिवारामध्ये असतात, गावामध्ये असतात, ते खूप काही सांगून जातात. आता मी गावामध्ये पण जाते, असं म्हणजे हे माझं सासर आहे. काय काय आता आमच्याकडे प्रत्येक महिन्याला पंगत असते अमावस्येला.
ओम श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या पुढं. आणि काय वृद्ध माणसं भेटतात ना, किंवा असं इतरांच्या काही कार्यानिमित्त बाहेर पण गावी जाण्यात आलेलं असतं माझं. मी स्वतःला हे लकी समजते ह्या गोष्टीमध्ये. ते प्रौढ व्यक्ती जी भेटतात ना, वयस्कर व्यक्ती, की मग लगेच ते असं आपण त्यांना नमस्कार केला ना मी, की लगेच ते मग असं डोक्यावरून हात फिरवतील, मग ते असं करतात. त्या गोष्टी म्हणजे काय आता बोलावं तुम्हाला सांगू, असं आपल्या पण वडिलांची कुठेतरी असं आठवण येते की आता आपण असं तरसतो की आपल्याला कोणी अरे बेटा असं म्हणणारं कोणी नाहीये, असं त्या ह्या गोष्टीला आपण पण तरसतो. पण तरी पण जे आहे ते ठीक आहे. म्हणून मी एक एवढंच सांगते की मनाला वाटेल तसं मनसोक्त जगा, शांततेत कामं करायची, शांततेत आणि मनसोक्त जगा. मनसोक्त जगा म्हणजे काय, असं काय की आता एखाद्याची तुम्हाला आठवण होत आहे, कोणी तुमचं रिलेटिव्ह आहे. मला पण आज सकाळी मला सकाळी सकाळी तिची आठवण आली, काल पण आली माझ्या आत्याची. मी म्हटलं की अरे 6 महिने झाले मी जाईन जाईन म्हणते, उडीद खुरपत होतो आम्ही, मूग खुरपत होतो, तेव्हा मला कळालं ती अक्षरशः जागेवर बसून आहे, तिचं सगळं सुशी जागेवर बसून आहे, तू कधी येते? म्हटलं एवढं खुरपण झाल्यावर येते. खुरपणी झाली, परत पेरणी झाली, परत खुरपणी झाली, परत ज्वारीही काढली, काढून 2-3 महिने झाले. प्रपंच फार वाईट आहे, आपल्याला जायलाच होत नाही. असंच रात्री माझ्या लक्षात आलं आणि सकाळी पण उठल्या उठल्या म्हटलं मी आता जातेच, तर मला म्हणाले जा आणि संध्याकाळी परत ये. म्हटलं ठीक आहे, पण मी जाणार म्हणजे जाणार. मला आठवण आली ना, मी लगेच निघाले, भेटून आले. आता मला समाधान वाटते असं मी तिला भेटून आले त्याचं. चला तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. कसं काय झाला माझा प्रवास, कसं वाटलं तुम्हाला माझ्या आत्याचं गाव आणि माझी आत्या कशी वाटली सांगू शकता तुम्ही पण कमेंटद्वारे. बाय बाय, काळजी घ्या. मी तुमची मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.